कंधार येथील महावितरणच्या निष्काळजीपणामुळे कंधार येथील एका महिलेचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना समोर येते. मयत महिलेचे नाव gayabai vitthal madge, राहणार स्वप्नभूमीनगर कंधार असे असून त्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी मोलमजुरी व म्हैस गाय पाळून दूध व्यवसाय करत होत्या. सायंकाळी सुमारे पाच वाजताच्या सुमारास त्या नदीपलीकडे शेकापूर शिवारात जनावरांसाठी चारा आणण्यासाठी गेल्या होत्या. चारा कापून गाठोडे डोक्यावर घेऊन घरी परतत असताना महापारेषण कंधार उपविभागाच्या तेहतीस केव्ही विद्युत वाहिनीची लोंबकळती असलेली तार त्यांच्या अंगाला लागून आणि जोरदार विद्युत धक्का बसून त्यांचा जागीच मृत्यू झाला. मयत gayabai madge यांची उंची साडेपाच फूट असल्याने तसेच डोक्यावर चाऱ्याचा भार असल्यामुळे लोंबकळती विद्युत तार त्यांच्या लक्षात आली नाही. याच निष्काळजीपणामुळे हा जीवघेणा अपघात घडल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. या प्रकरणी मयत महिलेचे पती vitthal रावसाहेब madge यांनी कंधार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करत mahavitaran कंधार उपविभागाचे अभि उपअभियंता अभियंता व संबंधित कर्मचारी यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे परिसरात तीव्र संताप व्यक्त केला जात असून दोषींवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिक व शेतकरी वर्गातून होत आहे. सदर ठिकाणी तेहतीस केव्हीचा विद्युत खांब अतिवृष्टीमुळे ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये कोसळला होता. मात्र तब्बल चार महिने उलटूनही महावितरणकडून तो खांब पुन्हा उभारण्यात आलेला नव्हता. परिणामी विद्युत तार जमिनीपासून अवघ्या पाच फुटांवर धोकादायकरित्या लोंबकळत आहे. शेतकऱ्यांनी यावर वारंवार तोंडी तक्रार करूनही संबंधित विभागाने दुर्लक्ष केल्याचा आरोप यावेळी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
आता याच्यात कसं आहे बघा, हम्म.
नाही नाही सर, मी काय म्हणतोय, किती दिवस झाले ते कटून? म्हणजे जे डेपो जो होता तो पुरामध्ये वाहून गेला, बरोबर आहे? तो अंदाजे किती दिवस झाले वाहून जाऊन? म्हणजे आता आपल्या कंधारमध्ये अतिवृष्टी ऑगस्टमध्ये झालेली आहे, आज डिसेंबर आहे, म्हणजे नवीन वर्ष लागले आहे, जवळपास पाच सहा पाच महिने जवळपास होऊन चालेल.
चार महिने.
मला आहे ना अधिकृत चार्ज भेटला इथं कंधार अर्बन, कंधार रुरलचा एका महिन्या अगोदर.
हो हो हम्म. तरी पण सर अंदाजा माहित तर असेल ना, कधी झालं होतं काय नाही?
त्यावेळेस त्या अधिकृत अधिकृत चार्ज मला एका महिन्यामध्ये भेटलेला आहे कंधार ग्रामीणचा.
हा. हम्म हम्म.
त्यावेळेस सिच्युएशन काय होतं, सर्व एक महिना झाला.
कधी भेटला सर चार्ज तुम्हाला? एक महिना म्हणजे नोव्हेंबर मध्ये.
आणि त्या हा बघा सांगा काय म्हणत आहे मी, त्यावेळेस त्यावेळेस आहे ना फ्लड सिच्युएशन होते सर्व, इथं काही पोल आणायची परिस्थिती नव्हती.
अजून लेखी त्यांनी काही कंप्लेंट दिलेल्या आहेत त्याच्याबद्दल.
तिथले जे पहिलेचे इंजिनियर होते त्यांना मी बोललो काय सिच्युएशन आहे काय नाही त्यानुसार. आणि तिथे ऐका ना ऐका ना मी काय बोलत आहे, कंप्लीट पाहणी केले ना.
सर इथं तुम्ही स्पॉटची स्पॉटची तुम्ही हे केली का, पाहणी केली का? मग आता इथपर्यंत बघ, आता कसं आहे
आता काय म्हणत आहे, ऐका ना पूर्ण कंप्लीट माझं. त्यावेळी जेव्हा फ्लडची सिच्युएशन होती, फ्लडमध्ये इथं पो आमचे बरेचसे लाईनमॅन वगैरे आहेत, त्यांनी त्यांनी पण होते त्यावेळेस, आणि त्याचे इन्चार्ज पण त्यांना पण बोललो मी त्यावेळेस. तर पोल आणायची पोल आणता पोल आणायची काही साधन नव्हतं आणि इथं पोल पण सुद्धा रवता येत नव्हता, काही करता येत नव्हता त्यावेळेस.
पोलीस स्टेशन.
आणि त्यामुळे ते आणि या तेहतीस के व्ही फुलवडला बरेचसे जवळपास किती गाव आहेत, वीस बावीस गावं आहेत, त्यांना सप्लाय देणं अधिकृत होतं.
हो
आणि त्यावेळेस मी त्या इंजिनियर साहेबांना पण बोललो, त्यावेळेस या परिसरात कोणी माणसं वगैरे कोणी जाऊ नका असे त्यांनी टॉमटॉमिंग सुद्धा केलेली होती. म्हणजे
हो सर, तरी पण तक्रार दिल्यानंतर तेवढे ते चार फुटावर येऊन बसले, त्याला काय तर तुम्ही safety म्हणून, नागरिकाची safety म्हणून काय तर आता तुम्ही मग तुम्ही कशी दावंडी दिली होती, ते लेखी दिली होती का?
नाही नाही तक्रार नाही नाही तक्रार कोणी नाही तक्रार कोणी केली नाही सर.
नाही दिली.
तुम्हाला इथले जे शेतकरी
तो त्यावेळेस
हा नाही, तुम्ही होता ना, आम्ही तेच म्हणतो आता
आहेत डपडे डपडेने तुम्हाला सांगितलं होतं म्हणून.
नव्हतो त्यावेळेस
जे आता तुम्ही एक नोकरीवर आहात म्हणून चालते साहेब, पण जे इथले जे नाही ना, तुम्ही तुम्ही नव्हतं, पण त्याच्या अगोदरचं पण ना, जे इथले जे परिस्थिती ग्रामीण जे नागातले नागरिक आहेत इथले, त्यांना पोट निर्वाह उदरनिर्वाह करण्यासाठी शेतातला चारा म्हशी घेऊन इथे येणार आहेत.
नाही नाही मी नव्हतो त्यावेळेस. हो येस.
आता काही मुलं सकाळी सकाळी पोहण्यासाठी येतात, बरोबर आहे, फिरत येतात, इथपर्यंत सहज येतात.
अच्छा नाही ते आता नाही ते तुमची नाही नाही करेक्ट आहे तुमची गोष्ट.
तुम्ही विचार करा ना, मग तुम्ही विचार करा, चार महिने झाले, चार महिन्यात उगाच safety म्हणून एखादा बोर्ड तरी लावायला पाहिजे तुम्ही का? तेवढं पण होऊ शकतं. बोर्ड लावण्यासाठी पण तुमच्याकडे एखादा पोल लागेल का तुम्हाला? आता त्या तुमच्या निष्काळजीपणामुळे एक कुटुंब उद्ध्वस्त झालं सर, बरोबर आहे. त्या उद्ध्वस्त त्याच्यातले जे कुटुंबातले जे काही लहान मुलं आहेत, त्याचं नवरा असेल, त्याच्यात कोण आता जबाबदारी कोण घेणार सर? आता ही जबाबदारी तुम्ही mahavitaran कंपनी घेणार का? काल जर घटना झाली, तुम्हाला सकाळी आठ पासून कॉल करत आहेत सर्वजण, पोलीस प्रशासन कोकाटे साहेब स्वतः कॉल केले, तरी तुम्हाला अर्धा दहा मिनिटं दहा मिनिटं म्हणून जवळपास तुम्ही साडेबारा वाजले. तुम्ही फक्त स्पॉटला व्हिजिट करण्यासाठी चार तास लावतात. जर एखादी तक्रार जर तुम्हाला दिली ते पूर्ण करा म्हणून, उंच करा म्हणून, त्याला का तुम्ही दोन वर्ष लावणार की काय की त्याच्यामध्ये तुमच्यासारखे किती येतील किती जातील, आणि तो आलेला तो एकच उत्तर सांगेल, मी दोन महिने झाले चार्ज घेतला, एक महिना चार्ज झाले.
नाही नाही तसं तशी गोष्ट नाही.
नाही ना, तुम्ही विचार करा ना सर, एक एक तुमच्या हलगर्जीपणामुळे एक कुटुंब उद्ध्वस्त झाला आज. साहेबाला तिथं जाऊन बोला म्हणलं तर नाही जात नाही म्हणत, साहेबाला स्वतः स्पॉटची उंची किती असते माहित नाही.
नाही तसं
विचार करा तुम्ही. आज चला तुम्ही म्हणते आज्ञा नाही, चला ना दोन मिनिट ऐका तुम्ही, काय तुम्ही विचार
ठीक आहे. थांबा थांबा बोल देते.
एपीआय साहेब तिथं जाऊन बघून अं, घेतले, पण साहेबालाच जायला भीती वाटाली.
तुम्ही स्वतः विचार करा सर, त्यांना खरंच तर त्यांना माहिती असलं ते गेले असते का? कोणी स्वतःचा जीव हातात घेते का बरं? विचार करा का तुम्ही. ते अज्ञानी होते, सुशिक्षित नव्हते ते.
नाही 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 ते करेक्ट गोष्ट आहे.
मग आता तुम्ही स्वतः जिम्मेदारी पण घेत नाही,
नाही नाही जिम्मेदारी म्हणजे कसं सर, मी मी काय म्हणत आहे, कारणीभूत काय नाही नाही कारणीभूत याची नाही नाही कार
पण ह्याला कारणीभूत कारणीभूत mahavitaran आहे ना, हे मान्य आहे का तुम्हाला? साहेब तुम्ही
कसं काय माहित?
का का
सांगा, भटपती साहेब, कारणीभूत mahavitaran आहे का?
आता हे नैसर्गिक आपत्ती पुरामुळे झाली, तुम्हाला सांगतो त्याच्यामुळे हे की याच्यामुळेच हे खाली पडलं ना सर.
नैसर्गिक कसं म्हणता येईल सर? नैसर्गिक ऑगस्ट मध्ये ऑगस्ट मध्ये पूर परिस्थिती निर्माण होती ऑगस्ट मध्ये.
हा, आणि वारा अवधानामुळे की नाही तर की नाही खाली येऊ शकते.
किती दिवस झाले सर? मी तेच तुम्हाला विचारलो, हे हे जे घटना झाली किती दिवस झाले?
हा, ह्याचा ह्याच ह्याचं की नाही हे कधी झाले ह्याचं की नाही एक्झॅक्ट आपण डेट मी किती पाच सहा महिने झाले.
तुम्ही चार्ज कधी घेतला सर? मठपती सर, तुम्ही चार्ज कधी घेतला? पाच सहा महिने, म्हणजे पाच सहा महिन्यापूर्वी तुम्ही पूर परिस्थितीमध्ये होता.
हा, नाही नाही इकडं आम्ही बघितलं त्यावेळेस चांगलं होतं कंडक्टर.
तुमच्या आधिपत्याखाली जाय ना, तुमच्या विचाराखाली जाय नाही.
हा ना, मी ज्यावेळेस इथं पाणी केलो त्यावेळेस कंडक्टर एकदम ओके हायटेड होतं.
अहो कंडक्टरचा प्रश्नच नाही ना, ते तार बघा, इथून सुद्धा बघा तुम्ही
कंडक्टर आठ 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 ते नऊ फूट उंचीवर होतं, परंतु
आणि लोकां लोकांना सप्लाय देण्यासाठी
सर.
सध्या
मेन तेहतीस केव्हीची सर ती लाईन आहे,
बट ऐका ना, लोकांना लोक लोकांना
आणि इथं या ठिकाणी हो काय, मी ज्यावेळेस बघितलो, मी ज्यावेळेस इथं आलो बघितलो त्यावेळेस असा
तुम्ही त्याची हाईट सांगता नऊ फूट.
पाच मिनिट.
इथं या साईड पर्यंत की नाही पाऊ
सर,
तुम्ही जाऊ करा, लिहून देईल तुम्हाला.
पाऊस आला होता कंडक्टर आणि ह्याच्यामध्ये
चला की ऑफिस लिहू द्या मला.
कधी बघितला तुम्ही? कधी बघितला?
आम्ही ज्यावेळेस पूर वगैरे आला होता ना, हा त्यावेळेस हो त्यावेळेस ते हा
किती म्हणजे ऑगस्ट ऑगस्ट सप्टेंबर. सर, ऑगस्ट सप्टेंबर नंतर ऑक्टोबर येते, नोव्हेंबर येते, डिसेंबर, तीन महिने झाले. तीन महिन्यामध्ये तुम्ही विचार करू शकता. बघा ना, तुम्ही तिथपर्यंत चालून बघा, त्या शेकापूर रुटनं सुद्धा इथपर्यंत वाहनं येऊ शकतात.
नाही विचार करायचा नाही. त्या त्यावेळेस त्यावेळेस तिने फेज हो का सर, त्यावेळेस तिने फेज असे वर होते.
मग आता कसं कमी आले? मग तुमचं का काम नाही का बघायचं?
नाही नाही नंतर की नाही जे आहे ना बरं ठीक आहे त्याचा
आता असे शेतकरी हो का गाई म्हशी चारवण्यासाठी येतात? नाही नाही सर, आहेत.
साहेब, तुम्ही जसं जोडले ह्याच कंडिशन मध्ये जोडले.
बघा, विचार करा, आता तुमच्या समोर आहे शेतकरी, आम्ही म्हणत नाही, शेतकरी तुमच्या समोर आहे.
आम्ही दररोज हे करतो बरं काय. मला सुद्धा एक मी आम्ही गोळी बरा जाऊ लागलो त्या तेव्हा ह्याची गोळी घेतली होती, फाड कोण टोप लागलो, मी उचाई जाऊ लागतो
बरं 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 बरं
बघा आता हे दुसरी समोर
बरं काय.
आपला मालक मालक कोण आहे
ताजी घटना
याच्याकडे कोणी लक्षच दिलं नाही.
मिस्टर, त्या ताईचे मिस्टर
आहेत. आता गेलेत ना, ताईचे मिस्टर गेलेत, बरोबर आहे.
आहेत की याच्याकडे तुम्ही लक्षच दिलं नाही सांगायचं म्हणजे की
आणि त्यांची हाईट कमी होते, तो पण
असं
नाही.
माणूस उठला असता तिथं.
बरं.
हा,
आणि ते ब- हे झालं होतं त्यावेळेस तुम्ही होते का इथं हजर?
अहो ते नवरा बायकोच होते, त्यांनी नव्हते.
नवरा बायको
हा
आम्ही रोज इथं राहतो, आम्ही शेती करता, इथं वाडा करता.
का नव्हते?
आम्ही जसं जोडलंय ह्याच कंडिशन मध्ये जोडलं, हेच कंडिशन आहे.
नाही नाही सर, हे mahavitaran जबाबदारी घ्यायला पाहिजेत. त्या कुटुंबाचं पालन पोषणाची जबाबदारी तुम्ही घ्यायला पाहिजेत.
करू सर. हम्म.